खेड खोपी मार्गावर आज एसटी बसचा झाला अपघात. सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमधील खेड खोपी मार्गावर खेड बीजघर एसटी बसचा आज अपघात झाला आहे. अचानक स्प्रिंग रॉड तुटल्यामुळं बस मागील बाजूनं शेतात पलटी होता होता वाचली आहे. या बसमध्ये 35 ते 40 प्रवासी प्रवास करीत असल्याची माहिती ही प्राप्त होत आहे. मात्र कोणत्याही प्रवाशांना जखमी किंवा कोणतीही दुखापत झालेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास झाला आहे. MH 40 N 9749 या क्रमांकाची एसटी बस खेड ते बिजघर अशी जात असताना वेरळ या ठिकाणी एसटीचा रॉड तुटल्यामुळं एसटी बस पाठीमागून काही फूट खोल अंतरावर असणाऱ्या शेतामध्ये घसरली. मात्र सुदैवानं एसटी पलटी होतानाच वाचले आणि त्यामुळे एसटीमधील सर्व प्रवासी सुखरूप आहेत. मात्र खेडखोपी मार्गावर यामुळं तब्बल 4 तास वाहतूक कोंडी झाली होती. ऐन सणासुदीच्या दिवशी रस्ता बंद झाल्यामुळं अनेक प्रवाशांचे हाल झाले. खेड खोपी मार्गावर एसटी बसचा झाला अपघात. दैनिक सूर्योदयकरता भरत सरपर आणि प्रशांत परांजपेसह खेड खोपी.